मनपाच्या पूजा कन्स्ट्रक्शन कंपनीने कामगारांचे आर्थिक शोषण सुरू केल्याचा आरोप करून शेकडो कामगारांनी सोमवारपासून कामबंद आंदोलन पुकारले आहे. कामगारांच्या आंदोलनाला जय संविधान संघटनेने पाठिंबा देऊन ते सुद्धा रस्त्यावर उतरले आहेत. या सोमवारी मंगळवारी मनपाच्या प्रवेशद्वाराजवळ प्रचंड घोषणा देण्यात आल्या. स्वच्छता कामगारांना नियमित वेतन न देणे, महागाईत कमी वेतन देणे, सुरक्षा किट न देणे यासह अनेक मागण्या कामगारांनी रेटून धरल्या. यात आंदोलन पुकारल्याने पूजा कन्स्ट्रक्शन कंपनीचे सर्व ट्रकची चाके थांबली आहेत. यात मनपा आयुक्त प्रशांत रोडे यांना विचारले असता कंपनी आणि पूजा कन्स्ट्रक्शन कंपनीचा वाद आहे. पूजा कंपनीसोबत आपण करार केला त्यामुळे त्यांना काम करावे लागणार अशी प्रतिक्रिया आमच्या विदर्भ न्यूजकडे व्यक्त केली.
पूजा कन्स्ट्रक्शन नावाची एजन्सी आमच्याकडे शहरातील कचरा कंपोस्ट डेपोपर्यंत पोहोचून देण्याचं काम करत आहे. कचरा वाहतुकीचं काम त्यांच्याकडे आहे. त्यांच्या कामगार आणि कंपनीमध्ये काही वाद आहेत, त्या वादातून त्यांचं आंदोलन चालू आहे. एवढी माहिती माझ्याकडे आहे.
यानंतर आपण काही नियोजन करायचं आता पुढच्या कन्स्ट्रक्शन होतात.
नियोजन एवढंच आहे की आम्ही हा कचरा वाहतुकीचं टेंडर दिलेलं आहे आणि टेंडरमधल्या कंडिशन्सनुसार, ॲग्रीमेंटमधल्या कंडिशन्सनुसार पूजा कन्स्ट्रक्शनने कचऱ्याची वाहतूक करणे आवश्यक आहे. त्याप्रमाणे त्यांना सूचना दिल्या आहेत.
चालकाने आणि कामगारांनी अनेक काही समस्या स्पष्ट केलेल्या आहे, काही मागण्या पूर्ण होत नाही. याबद्दल काही आपण पूजा कन्स्ट्रक्शनला काही आपण या ठिकाणी.
नाही, त्यांना आपण सांगितलेलं आहे की तो त्यांचा कामगार आणि कंपनीमधला जो वाद आहे तो त्यांनी सामोपचाराने मिटवायचा आहे. कामगारांना जे काही नियमाप्रमाणे, किमान वेतन कायद्याप्रमाणे वेतन आणि इतर फॅसिलिटीज द्यायला पाहिजेत, त्या देण्यासंदर्भात आपण त्यांना सूचना दिलेल्या आहेत.
या कामगारांच्या संपामुळे अमरावती शहरातील स्वच्छतेवर मात्र परिणाम झाला हे निश्चितच. शहरातील अनेक परिसरात कचऱ्याचे ढिगारे साचले आहेत. यानेच आधीच डेंग्यू आजाराचा प्रकोप, त्यात कामबंद आंदोलन पुकारल्याने पुन्हा कचरा साचून डेंग्यू आजाराला निमंत्रण मिळणार हे मात्र खरे. यावर तोडगा निघेल का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, विदर्भ न्यूज, अमरावती.